विरोधी पक्षनेतेपदावर देवेंद्र फडणवीसांचं मोठं वक्तव्य, विरोधकांवर निशाणा साधत नियमांवर बोट ठेवलं. विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय हा विधानसभेचे अध्यक्ष आणि विधान परिषदेचे सभापती घेतील, तो आमचा निर्णय नाही, असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. अध्यक्ष आणि सभापती जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, असंही ते म्हणाले. सोमवारपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार असली तरी विधानसभा आणि विधान परिषदेला विरोधी पक्षनेता नाही, त्यावर विरोधकांनी सरकारवर टीका केली आहे आणि त्या टीकेला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस बोलत होते. राज्याच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारने टाकलेल्या चहापानावर विरोधकांनी बहिष्कार टाकलेला आहे. त्यावरून देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांचा समाचार घेतलेला आहे. यंदाच्या अधिवेशनात आम्ही अठरा विधेयकं मांडणार असून ती सर्व मंजूर करण्याचा प्रयत्न करू, असंही फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. मंत्रिमंडळ बैठक पार पडलेली आहे. चहापानाचा कार्यक्रम होता. विरोधी पक्षाने परंपरा पाळत बहिष्कार टाकला आहे, त्यामुळे आम्हाला आमचा चहा प्यावा लागला. विरोधी पक्षाची पत्रकार परिषद रागा करणारी होती. अनेक गमती झाल्या. भास्कर जाधव आणि विजय वडेट्टीवार यांच्या माईकची बॅटरी बंद केली. विरोधी पक्षाचे पत्र उशिरा आले, त्यावर शरद पवार गटाच्या कोणाची सही नाही, याचा अर्थ मी वेगळा काढणार नाही. वडेट्टीवार विदर्भावर बोलले, मात्र त्यांनी दोन हजार चौदा पूर्वीचा विदर्भ आणि आताचा विदर्भ बघावा, त्यांचा जिल्ह्याच्या बाजूला असणारे गडचिरोली बघावं. कोणावरच आता विरोधकांना विश्वास उरलेला नाही. संवैधानिक संस्थांवर आगपाखड करत आहेत. राज्य दिवाळखोर दाखवण्याची घाई विरोधकांना झालेली आहे. ओढाताणीची परिस्थिती असली तरी राज्य कुठेही दिवाळखोरीकडे चाललेलं नाही. याचा अर्थ हा मुळीच नाही आमच्याकडे खूप पैसे आहेत, योजना पूर्ण करायला पैसे आहेत आणि आम्ही ते देत आहोत. केवायसीचा प्रश्न आम्ही सोडवत आहोत. शेतकऱ्यांना देखील मदत मिळते आहे. पावसाची मदत आणि दहा हजार रुपयांची मदत देखील दिली आहे.
नेत्यांचा निर्णय हा सर्वस्वी माननीय अध्यक्ष महोदय आणि माननीय सभापती महोदयांच्या अखत्यारीत आहे. त्यामुळे त्या संदर्भात जो निर्णय माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सभापती महोदय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. त्या संदर्भात आमचा कुठला आग्रह नाही, कुठला दुराग्रह नाही. खरं म्हणजे मुळातच मला असं वाटतं की आत्ताचा विरोधी पक्ष हा दिशाहीन आहे, मुद्दे देखील नाही आणि मुद्दे रेटून नेण्याकरता त्या ठिकाणी जे करावं लागतं ते करण्याची इच्छाशक्ती देखील विरोधी पक्षामध्ये दिसत नाही. आणि म्हणून हे अधिवेशन आम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडून जेवढे कामकाजाचे दिवस आणि आपल्याला कल्पना आहे की नागपूरच्या अधिवेशनामध्ये शेवटी आम्ही जे कामकाज करतो ते दुप्पट करतो, कारण नागपूरचं अधिवेशन हे सकाळी लवकर सुरू होतं, रात्री उशिरापर्यंत चालतं, त्यामुळे दिवसाला पाच तास काम करणं अपेक्षित असतं, पण दहा तासाच्या वर काम प्रत्येक दिवशी नागपूरच्या अधिवेशनामध्ये साधारणपणे आम्ही करत असतो. त्यामुळे कुठेही कामकाजाचे तास कमी होतील असं मला या ठिकाणी वाटत नाही.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.